Palghar जिल्ह्यातील अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी दिल्यानंतर तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणावर कारवाया सुरू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर तलासरी पोलिसांनी एका वाहनावर धाड टाकून तब्बल पाच लाख सोळा हजार सहाशे सोळा किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे व चालकाला देखील अटक केली आहे. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तलासरी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की तलासरी विमानतळ पाडा परिसरातील कळसकर हॉटेलसमोर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून मुंबईच्या दिशेने एक वाहन अवैधरित्या गुटखा वाहतूक करणार आहे. पोलिसांनी तत्काळ या ठिकाणी सापळा रचून कारवाई केली. या कारवाईतील कार क्रमांक M H zero two E U double six three two ला थांबवून तपासणी केली असता त्यात महाराष्ट्रात राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आढळून आला. या वाहनातून मिळालेल्या गुटख्याची किंमत तब्बल चार लाख सोळा हजार सहाशे सोळा असून वाहनाची किंमत एक लाख धरून एकूण जप्त केलेल्या मालमत्तेची किंमत पाच लाख सोळा हजार सहाशे सोळा इतकी आहे. खरं म्हणजे या प्रकरणी चालक मोहम्मद जफर याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्यावर भारतीय दंडसंहिता कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस तसेच अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत कलम सव्वीस पैकी दोन, चार, तीस पैकी दोन अ, वीस पैकी दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.